राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाने अवघा महाराष्ट्र शोकसागरात बुडालेला आहे. परंतु अतिशय धक्कादायक ज्या गोष्टी आहेत त्या हळूहळू समोर येऊ लागलेल्या आहेत. आता त्या कोणकोणत्या आहेत ते पाहूयात. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर Gunhegari Vasana या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता अजित पवार यांचा घातपात झालेला आहे हा सुद्धा प्रश्न एक पुढे समोर येत आहे. त्याचबरोबर नक्की रडारवरून विमान का गायब झालं होतं आणि त्याच्या मागचं कारण सुद्धा समोर आलेलं आहे. अचानक विमानाचा मार्ग जो होता तो दिसत होता आणि अचानक विमान जे होतं ते रडारवरून गायब झाल्याचं काही फोटोजमध्ये किंवा जे काही रडार्स मॅप आहेत त्याच्यावरून सुद्धा समोर आलेलं आहे. आता नक्की असं का झालेलं आहे आणि हे संपूर्ण प्रकरण त्या 10 सेकंदात नक्की काय घडलं होतं ते आज आपण बघणार आहोत. या दुर्दैवी घटनेत अजित पवार यांच्यासह 5 जणांचा दुर्दैवी अंत झालेला आहे. या भयंकर दुर्घटनेने महाराष्ट्रभर हळहळ व्यक्त केली जात आहे. आता या भयंकर घटनेमागची कारणे सुद्धा समोर येत आहेत. आता यामध्ये मग एका महिलेची साक्षसुद्धा समोर आलेली आहे. त्याचबरोबर विकिपीडियावरती अक्षरशः अजित पवारांचं जेव्हा निधन झालं होतं त्या निधनापूर्वी 20 तास अगोदर विकिपीडियावरती एक पोस्ट करण्यात आली होती, ते म्हणजे त्यांचा जन्म आणि त्यांचा मृत्यू, तेही 20 तास अगोदर पोस्ट करण्यात आलं होतं. म्हणजे अजित पवार यांचा मृत्यू झालेला आहे असं 20 तास अगोदर सांगितलं गेलं होतं. मग ते 27 जानेवारीलाच मरणार आहेत असं पोस्टमध्ये सांगितलं होतं, परंतु ते 20 तास अगोदरच त्यांनी पब्लिश केलं होतं. मग याच्या मागे काहीतरी कारण आहे का, हा सुद्धा एक सगळ्यात मोठा प्रश्न पुढे समोर आलेला आहे. आणि आता पुढे आपण बघणार आहोत की नक्की त्या रडारवरून विमान गायब का झालं होतं, त्याचबरोबर विमानाबरोबर असं नक्की त्यामध्ये काय झालं होतं ते पहा. आता सर्वप्रथम काय सांगितलं जात आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. त्यानंतर आपण विकिपीडियावरती जी काही पोस्ट केलेली आहे ती सुद्धा आपण बघणार आहोत. सर्वप्रथम सांगण्यात आलं होतं की एका खड्ड्याने घात केला होता असं सांगण्यात आलं होतं. सकाळी 8:45च्या सुमारासला बारामती परिसरात दाट धुकं होतं, ज्यामुळे विजिबिलिटी म्हणजे दृश्यमानता अत्यंत कमी होती. बारामतीचा रनवे म्हणजे हायवे पट्टी आकाराने लहान आहे आणि तिथे ILS म्हणजे इन्स्ट्रुमेंट लँडिंग सिस्टीमची सुविधा नाही. बारामतीला हा टेबल टॉप रनवे आहे, म्हणजे आजूबाजूच्या जमिनीपेक्षा उंचावर हा रनवे आहे. त्यामुळे वैमानिकाला पूर्णपणे हाताने आणि डोळ्यांनी पाहून लँडिंग करण्याचा प्रयत्न करावा लागला. आता विमानाने थेट धावपट्टीकडे जाण्याऐवजी मोठे वळण घेतले. लँडिंगचा पहिला प्रयत्न अयशस्वी झाला. म्हणजे ज्या महिलेने जे स्टेटमेंट दिलं होतं, म्हणजेच की ही जी महिला आहे, आता तुम्हाला जी महिला दिसते त्या महिलेने स्टेटमेंट दिलं होतं की आम्ही खालून बघत होतो की ते विमान पहिल्यांदा आलं आणि त्यानंतर ते विमान पुढे जाऊन गोल फिरून आलं. म्हणजे या महिलेने दिलेली साक्ष अगदी तंतोतंत बरोबर आहे. जर तुम्ही रनवेचा मॅप पाहिला तर त्या रनवेमध्ये जे वर्तुळकार तुम्हाला ते दिसत आहे आणि लाल रंगाचं जे विमान दिसत आहे ते पुढे गेलं आणि एक राऊंड मारून गोल गोल फिरलं आणि त्यानंतर अक्षरशः जेव्हा लँडिंग करायची होती त्यावेळेस ते क्रॅश झालेलं आहे असं त्या रनवे म्हणजे त्या मॅपद्वारे समजत आहे की म्हणजे जे विमानाचे रडार असतात त्याद्वारे सुद्धा समजत आहे की ते विमान कुठे गेलेलं आहे आणि ते कुठे वळण त्याने घेतलेलं आहे ते सुद्धा मॅप रडारच्याद्वारे आपल्याला समजत आहे. म्हणजे त्या महिलेने दिलेली साक्ष म्हणजे त्या महिलेने बघितलेलं ते अगदी बरोबर होतं आणि ते विमान त्यानंतर कोसळलेलं आहे. त्यानंतर पायलटने विमान पुन्हा हवेत नेलं आणि फिरवून आणलं. दाट धुक्यामुळे धावपट्टीशी सरळ रेषेत विमान आणणं कठीण झालं. त्यानंतर लँडिंगचा दुसरा प्रयत्न करण्यात आला. या दरम्यान वैमानिकाने मेडे मेडे कॉल म्हणजे आपत्कालीन मदतीचा संदेश दिला. लँडिंगचा दुसरा प्रयत्न करताना विमान धावपट्टीच्या त्या कडेजवळ कोसळले. बारामतीला रनवे नंबर 1129च्या जवळ 12 ते 15 ते 20 फुटांचा खड्डा आहे. या खड्ड्याला धडकल्यामुळे अपघात झाल्याची शक्यता वर्तवली जात होती आणि तसंच झालं होतं. सुमारे 100 फूट उंचीवरून विमानाचा तोल गेला. धावपट्टीवर पोहोचण्यापूर्वीच विमान जमिनीवर कोसळले, आदळले. विमान आदळताच मोठा स्फोट झाला. त्यानंतर छोटे स्फोट झाले. विमानाला भीषण आग लागली आणि अक्षरशः मग त्याचा स्फोट झालेला एक CCTV फुटेजसुद्धा समोर आला होता. आता प्रश्न असा निर्माण झालेला आहे की अजित पवार यांचं निधन झालं, परंतु 20 तासापूर्वी मग विकिपीडियावर पोस्ट कशी करण्यात आली? म्हणजे 20 तासापूर्वीच असं सांगितलं होतं की डायड ऑन 27 जानेवारी असं तिथं विकिपीडियात सांगितलं जात होतं. मग त्यांचा मृत्यू अक्षरशः त्या विकिपीडियाला कसा माहीत असाच प्रश्न इथं उपस्थित होतो. लँडिंगच्या आधी विमान गोल फिरत होते याचा अर्थ पायलट तांत्रिक बिघाड शोधण्याचा प्रयत्न करत होता, विमान नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करत होता, सुरक्षित जागा शोधण्याचा तो प्रयत्न करत होता. जर तुम्ही रडार व्यवस्थित पाहिलं तर त्या रडारवर एक लाल रंगाचं विमान दिसतंय आणि त्या विमानाने गोल गोल असं फिरून तिथे त्यानंतर त्याचा अपघात झाल्याचं सुद्धा पाहायला मिळत आहे. म्हणजे त्या रडारवर स्पष्टपणे त्याचा मार्ग दिसत आहे की गोल चिन्ह आकृतीचा त्या रडारचा मार्ग आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे की म्हणजे उतरण्याची जागा ते विमान म्हणजे तो पायलट प्रयत्न करत होता.
फ्लाईट ट्रॅकिंग डेटानुसार विमान सुमारे 2600 फूट इतक्या अत्यंत कमी उंचीवर असताना अचानक अतिशय वेगाने आणि अनियंत्रितपणे खाली येऊ लागलं. दर मिनिटाला 4400 फुटांपेक्षा जास्त होता, म्हणजे वेग होता. सामान्य विमान उतरण्याचा वेग साधारण 500 ते 1500 फूट प्रति मिनिट इतका असतो. इतक्या कमी उंचीवर इतक्या वेगानं विमान उतरणं म्हणजे पायलटला विमान सावरण्यासाठी जवळजवळ वेळच मिळत नाही. कमी असणारी दृश्यमानता, धुकं आणि खड्डा यामुळे हा अपघात झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे. म्हणजेच की जसं की त्या महिलेने प्रतिक्रिया म्हणजेच जबाब दिलेला आहे की जेव्हा आम्ही घराच्या बाहेर आलो तेव्हा विमान पहिल्यांदा आम्हाला जाताना दिसलं, त्यानंतर ते पुन्हा फिरून गोल आलं आणि त्यानंतर त्या विमानाचा अक्षरशः स्फोट झालेला आहे. अक्षरशः त्या विमानाचे तुकडे तुकडे झाले असं महिलेने एका प्रतिक्रिया दिलेली आहे. आता काही तज्ज्ञांचं मत येत आहे की हा, काही वकिलांचं मत येत आहे की हा तर घातपात नाही का, याची खरोखरच चौकशी केली गेली पाहिजे. त्याचबरोबर विकिपीडियावरती अशा प्रकारची पोस्ट कशी करण्यात आली, हे खरोखरच शक्य आहे का की अजित पवार 27 डिसेंबरला त्यांचा मृत्यू, सॉरी 27 जानेवारीला त्यांचा मृत्यू होणार आहे असं विकिपीडियावरती सांगण्यात आलं होतं आणि अक्षरशः पोस्ट करण्यात आली होती. जेव्हा अजित पवार यांचा मृत्यू झाला त्याच्या 20 तास अगोदर ती विकिपीडियावरती पोस्ट करण्यात आली होती. आता हे कसं शक्य आहे? अनेक प्रश्न जे आहेत ते सध्या समोर येणे बाकी आहेत. तर तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असेल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. पुढील अपडेटसाठी भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.